केंद्र सरकारने आत्मनिर्भर भारत म्हणून फक्त BSNLला देशामध्ये बनवलेल्या 4G equipment वापरण्याची परवानगी दिली आहे. अन्य सर्व प्रायव्हेट ऑपरेटर चायनीज आणि कोरियन 4G equipment वापरत असून BSNL management नाईलाजानं TCS कंपनीला 4G equipment बनवण्याची ऑर्डर दिलेली असून 3 वर्षे होऊन गेलेले असले तरी पण TCS BSNLला 4Gचा इक्विपमेंट देण्यात असमर्थ ठरलेली असून यामुळे BSNLचे हजारो कस्टमर 4G 5G नसल्यानं BSNLला सोडून जात आहेत आणि BSNLला हजारो करोडो रुपयांचा तोटा होत आहे. TCS कंपनीने काम पूर्ण होईपर्यंत व्होडाफोन आयडियाचे नेटवर्क वापरण्याची परवानगी द्यावी अशी मागणी BSNL एम्प्लॉईजचे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आली आहे. BSNL employees युनियनचे जिल्हा सचिव अरुण उगले यांनी अशी माहिती दिली आहे. आंदोलनामध्ये जिल्हाध्यक्ष अनिल पाटील, गौरव सोनार, माणिक शिंदे या पदाधिकाऱ्यांसोबत कार्यरत सर्व सेवानिवृत्त कर्मचारी देखील सहभागी झाले होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी भूपेंद्र बारू, Nashik.